नमस्कार, DivyaRatnagiri डिजिटलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. मी पत्रकार योगेश बंडागळे. रात्रीचे 10:30 वाजलेत आणि मी मुद्दामून तुमच्याशी संवाद साधायला आत्ता आलो आहे. खरं तर चिपळूण नगर परिषदेची निवडणूक होते. 2 तारखेला मतदान होईल आणि 3 डिसेंबरला निकाल लागेल. जवळपास 9 वर्षानंतर नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि 9 वर्षानंतरच्या मोठ्या गॅपनंतर ही निवडणूक होते आणि या निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आणि उद्या सोमवारपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात होते. पहिलाच दिवस आहे उद्या. या पार्श्वभूमीवर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विशालजी भोसले यांनी नुकतेच काही जे नियम आणि अटी आहेत ते सोशल मीडियावर त्याच्या PDF पाठवले आहेत आणि त्या PDF बघितल्यानंतर जे या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, जे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत उद्यापासून, उद्या करतील, काही परवा करतील, तर त्यांच्यासाठी काही त्याच्यामध्ये काही ज्या नियम आणि अटी आहेत तर त्याचे काही मी शॉर्ट्स नोट्स काढले आहेत आणि त्या तुमच्यासमोर घेऊन आलो आहे. खरं तर तुमच्यापर्यंत ते सर्व नियम अटी किंवा कशा पद्धतीने फॉर्म भरायचा आहे किंवा त्यासाठीची जी जी नियमावली आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचली असेल, तरीही तुमच्याशी मी संवाद साधतोय आणि माझ्या पद्धतीनं अगदी साध्या सोप्या भाषेत मी जे इच्छुक उमेदवार आहेत, जे अर्ज दाखल करणार आहेत, त्यांच्यासाठी काही मुद्दे काढले आहेत ते तुमच्याशी मी शेअर करतोय. खरं तर अर्ज दाखल करायला उद्यापासून सुरुवात होते. 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर असा अर्ज दाखल करण्याचा कालावधी आहे. त्याच्यामध्ये 16 तारखेला शासकीय सुट्टी आहे, त्या दिवशी अर्ज दाखल करून घेतले जाणार नाहीत याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. तारीख लक्षात ठेवा, 17 नोव्हेंबर ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. त्याचबरोबर तुम्हाला यावेळेला ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. त्याची वेबसाईट तुम्हाला प्रशासनाकडून दिलेली आहेच. ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर त्याची प्रिंट काढायची, ती प्रिंट काढल्यानंतर त्यावर आपली स्वाक्षरी करायची आणि मग निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयात जाऊन तो ऑफलाईन अर्ज आपल्याला सादर करायचा आहे. हे लक्षात ठेवा की त्याच्यावर स्वाक्षरी आपली असणं हे अत्यंत आवश्यक आहे. जर स्वाक्षरी त्याच्यावर केलेली नसेल उमेदवाराने तर तो अर्ज ग्राह्य धरला जाणार नाही, हे लक्षात घ्या. आणखी एक महत्त्वाची सूचना, आपला प्रभाग क्रमांक असेल किंवा आपली जागा क्रमांक असेल हे अत्यंत स्पष्टपणे आणि बिनचूक तुम्ही लिहा, ते मात्र चुकू नका, अशी माझी तुम्हाला विनंती आहे. त्याचबरोबर एखादा उमेदवार असेल तर तो एकापेक्षा जास्त जागेवर उमेदवारी अर्ज दाखल करू शकतो. म्हणजे समजा मला प्रभाग 12मध्ये अर्ज दाखल करायचा आहे तर मी 12मध्ये करू शकतो, 13मध्ये करू शकतो, एकापेक्षा जास्त जागांवर मी अर्ज दाखल करू शकतो. पण एका जागेवर जर मला प्रभाग 12मध्येच अर्ज दाखल करायचा असेल तर मी फक्त 4च अर्ज दाखल करू शकतो, हेही लक्षात घ्या. अर्ज दाखल करताना जेव्हा ऑफलाईन तुम्ही अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे द्यायला जाल तेव्हा उमेदवार आणि त्याच्यासोबत फक्त 2च प्रतिनिधी असतील याचीही नोंद घ्या. मग ते तुमचे सूचक असतील किंवा तुमचे कोणी प्रतिनिधी असतील, पण 2 लोक तुमच्यासोबत असतील. जेव्हा तुम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ऑफलाईन अर्ज दाखल करायला जाल तेव्हा तुम्हाला फक्त 3च वाहनं नेता येतील, हेही तुम्ही लक्षात ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळीची जी निवडणुकीची जी बॅलेट शीट येणार आहे त्याच्यावरती उमेदवाराचा फोटो पण येणार आहे. त्याचं नाव असेल, त्याचं चिन्ह असेल आणि त्याचा फोटोही उमेदवाराचा असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला फोटो काढायला लागणार आहेत, तर तिकडेही लक्ष द्या. तुम्ही जो फोटो काढाल, ज्या फोटोग्राफरकडे फोटो काढाल तर तिकडे लक्ष द्या की जी बॅकग्राऊंड असेल ती बॅकग्राऊंड पांढऱ्या रंगाची असेल किंवा फिक्कट पांढऱ्या रंगाची असेल, त्याचा आकार 2 बाय 2.5 सेंटीमीटर त्या फोटोची साईज असेल, याकडेही लक्ष द्या. आणि बॅकग्राऊंडकडे लक्ष द्या की जी पांढऱ्या रंगाची आणि फिक्कट पांढऱ्या रंगाची असेल. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही उमेदवारी अर्ज, मी जसं मगाशी म्हणलं, कुठल्याही प्रभागातून तुम्ही अर्ज दाखल करू शकता, पण तुमचा जो सूचक असेल तर तुम्ही ज्या प्रभागातून अर्ज दाखल कराल त्याच प्रभागातला सूचक असायला हवा. म्हणजे समजा एखाद्या उमेदवाराने प्रभाग 1 मधून अर्ज दाखल केला आणि त्याचं नाव जर मतदार यादीत प्रभाग 1 मध्ये नसेल तर चालेल, परंतु त्याचा जो सूचक आहे जर तो प्रभाग 1 मधून अर्ज दाखल करत असेल तर त्याचा सूचक हा प्रभाग 1 मधलाच असला पाहिजे, हेही लक्षात घ्या. त्याचबरोबर जे अपक्ष उमेदवार असतील किंवा इतर राज्यात जे पक्ष आहेत, इतर राज्यात ज्यांची मान्यता आहे आणि ज्या पक्षांना मान्यता नाही असे जे अपक्ष उमेदवार अर्ज दाखल करणार असतील त्यांना किमान 5 सूचक असणं आवश्यक आहे, हेही लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला शपथपत्र दाखल करायचं आहे, ते तुम्ही नीट समजून घ्या. शपथपत्र कशा पद्धतीने करायचं आहे, ते अफिडेविट कुठे करायचं आहे, म्हणजे ज्याला नोटरी असणारा जो वकील असेल तो असेल किंवा न्यायदंडाधिकारी असतील प्रथम वर्ग, त्यांच्याकडे तो शपथपत्र आपल्याला करायचं आहे. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे नगरपालिकेचा जो काही आपण कर भरतो, आपण सगळे नागरिक नगरपालिकेचा जो कर भरतो तो सगळा कर आपण जो उमेदवार असेल, अर्ज भरणार असेल त्याने तो सर्व कर भरलेला असायला पाहिजे. हा जुना नियम आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राखीव जागेवर जे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत तर त्यांना जात प्रमाणपत्र त्या नामनिर्देशन पत्रासोबत दाखल करणं अत्यंत गरजेचं आहे. जर जात पडताळणीचं नामनिर्देशन माफ करा, जर तुमच्याकडे जात पडताळणीचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही ते काढण्यासाठी जर अर्ज केला असेल तर त्याची पावती त्या अर्जासोबत जोडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. अनामत रकमेबद्दलही तुम्हाला सांगतो, खुल्या गटातनं जे निवडणूक लढवणार आहेत त्यांना 2000 रुपये अनामत रक्कम असेल. SC, ST आणि BCC किंवा महिला या कॅटेगरीमधून जे निवडणूक लढवणार आहेत त्यांच्यासाठी 1000 रुपये अनामत रक्कम आहे. ही अनामत रक्कम रोख अशीच भरायची आहे, रोख रक्कम भरायची आहे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे आणि त्याची रितसर पावती घेऊन ती पावती तुमच्या नामनिर्देशन पत्रासोबत जोडायचे, हेही लक्षात घ्या. आणखी एक महत्त्वाचा नियम, तोही लक्षात ठेवा. तुम्हाला तुमचं बँकेत खातं काढायला लागणार आहे, ज्याच्यामध्ये फक्त तुमच्या निवडणुकीच्या संदर्भातले किंवा निवडणुकीच्या काळातलेच जिथे खर्च आणि जे काही तुमचे काय बँकेतले जे व्यवहार असतील ते त्या खात्यावर निवडणुकीतले सगळे होतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे खातं तुम्हाला कधी काढायचं आहे, तर जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी तुम्हाला हे नवीन खातं काढायचं आहे. त्यामुळे तिकडेही लक्ष द्या की समजा जर मला मंगळवारी उमेदवारी अर्ज दाखल करायचा असेल तर माझं बँकेचं खातं हे मी सोमवारी काढायला हवं, हेही लक्षात घ्या. दुसरं महत्त्वाचं म्हणजे उमेदवार सगळे कामात, प्रचारात सगळे व्यस्त असू शकतात, तर अशा वेळी तुम्हाला बँकेत जाणं किंवा व्यवहार करणं हे अवघड होऊ शकतं. तर तुम्ही संयुक्त खातं काढू शकता. तुमचा प्रतिनिधीही तुमचं खातं जे आहे तर त्याला त्याचं नाव जोडून तुम्ही संयुक्त खातं काढून तोही त्या खात्यातून व्यवहार करू शकतो, हेही लक्षात घ्या. महत्त्वाचे तुम्हाला जे काही नियम आहेत यातले, अर्ज दाखल करताना घ्यावयाची जी काळजी आहे उमेदवारांना, ते तुम्हाला मी अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. सगळ्या उमेदवारांनी नीट समजून हे सगळे नियम समजून घ्यावेत आणि त्या पद्धतीनं आपला उमेदवारी अर्ज दाखल करावा. म्हणजे तुम्ही नीट व्यवस्थित जर उमेदवारी अर्ज दाखल केलात, बिनचूक अर्ज दाखल केला, तर तुमचा अर्ज नक्कीच बाद होणार नाही, याचीही तुम्ही काळजी घ्या. तुम्हाला सगळे नियम समजले असतीलच. जे जे चिपळूण नगर परिषद निवडणुकीसाठी किंवा अन्य कुठल्याही नगर परिषदेसाठी, नगरपंचायतीसाठी जे उमेदवार निवडणूक लढवत आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.